साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये तुझ्यासवे परिपूर्ण मी चा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पाठ ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय तुझ्यासवे परिपूर्ण मी भाग 3. मुग्धा जॉगिंग करून आली. पाहते तर श्रीराम अजूनही बेडवर लोळत होता, तेही तोंडावर पांघरून घेऊन. खाली सगळे वाट पाहत आहेत आणि हा झोपलाय, विचार करतच ती बेडजवळ आली. श्रीराम उठ ना, अजून झोपलायस काय? उठ बरं, म्हणत तिनं त्याच्या अंगावरचं ब्लँकेट बाजूला केलं. तसा तो उठून बसला. झोपू दे ना मुग्धा यार, किती दिवसांनी अशी झोप मिळते एकतर, म्हणत तिचा हात पकडून त्याने तिलाही बेडवर घेतलं आणि तिला घट्ट मिठी मारून पुन्हा डोळे मिटून झोपला. अरे मला जायचंय श्रीराम ऑफिसमध्ये. आज नको ना मुग्धा यार, आज नको ना जाऊस, तो तसाच झोपेत बोलला. अरे जावं लागेल, शिवाय अरे आईकडे जायचं आहे, तिनं बोलावलंय काल, मग ऑफिसला जाता जाता जावं म्हणते. जाशील ग, मला असंच झोपावं वाटतंय तुझ्यासोबत. राहू दे ना यार, जायचं आजचा दिवस. तो लाडीकपणे तिला आणखी जवळ ओढत म्हणाला. तिलाही त्याचं हे वागणं हवं हवंसं वाटत होतं, पण पुढे सगळ्याच गोष्टींना वेळ होत गेला असता. ओय श्रीराम, वेड लागलंय का? खाली सगळे वाट पाहत आहेत. मला आंघोळ करून नाश्ता बनवण्यासाठी जावं लागेल. बाबांना माझ्या हातचा नाश्ता आवडतो. ओ, आणि माझं काय, मी रोज असतो का इथे? तो डोळे उघडून तिच्याकडे पाहत तिच्या चेहऱ्यावर आलेला बटा बाजूला सारत म्हणाला. हो नसतोस, मला पण वाटतंय रे, पण लेट होईल ना श्रीराम. आजचा दिवस नको ना जाऊस प्लीज. अरे मी जाणारही नव्हतेच, पण एक जण भेटायला येणार आहेत, त्यांना ऑलरेडी वेळ दिलाय मी. आईलाही काल बोलले येते म्हणून मग जावं तर लागेल. आता मला काही स्वप्न पडलेलं का तू येणार आहेस? आधी माहिती असतं तर सुट्टीच घेतली असती, पण मग आज हाफ डे घेईन ना तुझ्यासाठी. ओ माझं चुकलंच वाटतं, मी आलो ते, म्हणत तो उठून बसला. गप हा श्रीराम, काही काय बोलतो आहेस? मार हवाय का? असं काही बोलणार नाहीयेस हा? ती अगदी त्याच्या पुढ्यात येऊन बसली आणि त्याचा चेहरा ओंजळीत पकडत म्हणाली. मग काय बोलू? तो थोड्या रुसल्या स्वरात म्हणाला. आता काही बोलू नकोस, मला आवरू दे. मग हवं तर दुपारनंतर माझा सगळा दिवस तुझा, तू म्हणशील ते. ती गोड लाजून बोलत होती. पण एका अटीवर. काय?
मग हा तुझा बॉडीगार्ड आज तुझ्या सोबत असेल. अगदी तुझ्यासोबत ऑफिसमध्येही येणार आहे मी. ओके डन, मी घेते आवरून पटकन, आलेच, म्हणत ती हसली आणि उठून आवरायला गेली. तिला खुश पाहून काय आनंद वाटत होता त्याला शब्दात सांगता येणारा नव्हता. दोघंही तयार होऊन सोबतच खाली आले. तिथे येताच श्रीरामला सर्वांनी घेरलं. ओहो, फायनली श्रीराम आलास ना, श्रवण त्याला जाऊन बिलगत म्हणाला. ती मात्र किचनमध्ये निघून गेली. किचनमध्ये येताच आईंच्या पाया पडली. मुग्धा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बेटा. Thank you आई, मी आलेच बाहेरून सर्वांच्या पाया पडून, म्हणत ती बाहेर आली. बाहेर येऊन सर्वांच्या पाया पडत होती. सगळेच एका पाठोपाठ तिला विश करत होते. बरं झालं रे श्रीराम आलास, पोर तेवढीच खुश झाली असेल. चेहरा बघ कसा खुललाय आज, नाहीतर अगदी पडला होता काल, आजी तिच्या गालावर थोपटत म्हणाली. आजी पाया पडते. हो यशवंत हो बाळ, आजी तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाली. हो, आणि काय सांगायचं, तू नव्हतास तर तुझ्या आठवणीत आम्हाला इथं रोज अळणी जेवण मिळायचं, श्रवण बळच मस्करी करत म्हणत होता. त्यावर तो तिच्याकडे पाहून हसला आणि तीही हसत किचनमध्ये निघून गेली. आणि काय रे, कमाल आहे, अगदी बायकोच्या बर्थडेला बरोबर आला आहेस ते, श्रवण त्याच्या कानात म्हणाला. अरे मी यायचा प्रयत्न करणारच होतो अन कामही झालं, मग काय आलो. हो बरोबरच आहे, म्हणजे इच्छा असेल तर मार्ग मिळतो ना, श्रवण आणखी त्याला चिडवत म्हणाला. तसा तो फक्त हसला. काहीच वेळाने तयार नाश्ता बाहेर आला आणि सर्वजण मिळून सकाळचा नाश्ता करू लागले. अगं परवा नारळाची बर्फी बनवली ना, तेवढी दे की श्रीरामला, आजी म्हणाली. हो हो आणते, म्हणत आई किचनमध्ये धावली. अगं ठीक आहे, मी काही एवढं खाणार आहे नाश्त्याला, श्रीराम म्हणाला. असू दे रे, खा आजच्या दिवस, आजी म्हणत होती. तोपर्यंत बर्फीचे एक म्हणता दोन तुकडे आईने येऊन वाढलेही होते. तो आला की असाच खाण्याचा भडीमार त्याच्यावर नेहमीच होत असायचा. मुग्धाला मात्र त्याच्यावर असणारं सर्वांचं हे प्रेम पाहून हसू येत होतं. हो, आणि आम्ही काय केलंय, आम्हालाही आवडेल खायला, पण वाढलं तर, श्रवण डोळे मिचकावत म्हणाला. हो रे बाबा श्रवण, तू पण घे, म्हणत आईने सगळा डबा त्याच्या हातात दिला. मिताली त्याला आता ते सगळं खा असं खुणावत होती. सगळेच अगदी खुश होते, जणू एकदम आनंदी कुटुंब. श्रीराम आल्याने त्या कुटुंबात जणू चैतन्य पसरलेलं आणि मुग्धाच्या आयुष्यातही.
सकाळचा नाश्ता संपवून दोघंही पहिले तिच्या आईकडे आले. मुग्धा कारमधून उतरताच धावतच डोअरजवळ आली आणि डोअर बेल वाजवायला लागली. काहीच क्षणात आईने डोअर ओपन केलं, पाहते तर मुग्धा आणि सोबत श्रीरामही. अरे वा, तुम्ही दोघं सोबत कधी आला श्रीराम? अगं तो काल मध्यरात्री आलाय. अरे वा, गुड, छानच की, ये ये आत ये. आई पाया पडते, आशीर्वाद दे म्हणत मुग्धा आईच्या पाया पडली. मीही पाया पडतो हा आई म्हणत श्रीराम वाकला. हो, असेच सोबत आणि खुश राहा दोघंही, आई म्हणाली आणि दोघंही सोफ्यावर बसले. बरं मग नाश्ता काय बनवू? श्रीराम तू सांग. आई श्रीरामला विचारत होती, पण तो मुग्धाकडे पाहू लागला. मग मुग्धा मध्येच म्हणाली, अगं काही नको, आम्ही नाश्ता करून आलोय. श्रीराम आलाय मग असंच सोडलं असतं का घरच्यांनी? हो हो, तेही आहेच. समरदादा कधी येणार आहे म्हणालीस? तो अगं परवा येणार आहे बघ, परवा रक्षाबंधन पण आहे ना. हो, मग तेव्हा येईन ना मी आणखी एकदा. आता जरा घाईत आहे, ऑफिसमध्ये निघाले ना, ते हातातल्या घड्याळात पाहत म्हणाले. हो ठीक आहे मग, पण श्रीराम पण असाच जाणार? आईला थोडं वाईट वाटत होतं, तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं. आई अहो काही नाही होत, ठीक आहे, मी येईन ना समर आल्यावर, श्रीराम म्हणत उठला. बरं ठीक आहे, चल मग निघतो आम्ही म्हणत मुग्धा निघून डोअरपर्यंत गेली, पण श्रीराम तिथेच घुटमळत असलेला पाहून, अरे चल ना. हो आलो, तू जाऊन बस ना कारमध्ये, मी आलोच, तो म्हणाला. ओके म्हणत ती पुढे कारमध्ये जाऊन बसली आणि श्रीराम आईला म्हणाला, आई रात्री घरी या, मुग्धाच्या बर्थडेची पार्टी ठेवली आहे. अच्छा हो का, बरं बरं म्हणत आई हसली. चला येतो म्हणत तोही बाहेर पडला. आईला दोघांना असं एकत्र आणि खुश पाहून खूप खूप आनंद वाटत होता. तिथून दोघंही तिच्या ऑफिसमध्ये गेले. तिथे तिचं काही अर्ध्या तासाचं काम होतं असं तिनेच त्याला सांगितलं होतं. तो बाहेरच कारमध्ये तिची वाट पाहत होता, पण छे, 2 तास झाले होते तरीही ती आतच होती. कधी बाहेर येऊन समोरच्या टपरीवरचा चहा पी, तर कधी कारमध्ये येऊन गाणी ऐक, कसं चाललेलं त्याचं. पण एक क्षण आपण हॉटेलमध्ये जाऊन आलो असतो असंच त्याला वाटून गेलं. पण आता ती कधीही बाहेर येईल या विचाराने त्याला हॉटेलमध्येही जाता येत नव्हतं. अचानक आभाळात काळे ढग दाटून आलेले आणि त्यांचा गडगडाट सुरू झालेला. तिला कुठेतरी घेऊन जायचं असं काहीसं त्याच्या मनात होतं, पण पावसाचं वातावरण पाहून आता तर तेही करता येणार नव्हतं.
विचारातच त्याचं पुढं लक्ष गेलं तर ती कोणासोबत तरी बोलत बाहेर आलेली. दाटलेलं आभाळ पाहत होती. ही आपली बायको आहे, एक IPS officer. त्याला अतिशय प्राऊड वाटत होता तिचा. तिला पाहून आपोआपच गालात स्माईल आलेली. सोबत असलेल्या त्यांच्याशी काहीतरी बोलून ती कारकडे निघाली. एवढ्यात मोठाले थेंब पडू लागले. ती तशीच भिजत धावत कारमध्ये येऊन बसली. श्रीराम मात्र तिलाच पाहत राहिलेला. चल ना, काय विचार चाललाय? आता झालं ना आपलं काम IPS madam? आणि अर्धा तास काय बोलली होतीस मग? ओ सॉरी, अरे ज्यांना भेटायचं त्यांना थोडं लेट झालं. मग इथल्या स्टाफने केक आणलेला. आता तो केक कट न करता कसं येणार? सो तो येता येता पुन्हा लेट झालं. पण मी पाठवलेलं त्यांना तुला बोलवायला, तू कुठं होतास? अरे मी इथंच तर आहे. अरे हो, अगं मी त्या टपरीवर गेलो होतो चहा प्यायला, तेव्हा आला असेल तो. तो केसांवरून हात फिरवत म्हणाला. काय रे, बर चल आता निघायचं, घरी घेतोस ना? नाही, हॉटेलवर जाऊया ना थोडं. ॲक्च्युली काय बोल ना, मी ठरवलेलं थोडं फिरायला जायचं आणि मग आपल्या हॉटेलवर जायचं, पण हा पाऊस पाहिलास का? ती बाहेरचं दाटलेलं आभाळ आणि पाऊस पाहून म्हणाली. तिच्या मनात उगाचच हलचल झालेली त्या वातावरणाने, त्यात श्रीरामचं असं लकीली सोबत असणं, तिला हे सगळंच हवंसं वाटत होतं. चल आज मला जाऊन बघायलाच हवं की हॉटेलमध्ये काय आणि कसं चालू आहे, म्हणत त्याने कार स्टार्ट केली आणि हॉटेलकडे घेतली. ती काचेतून हात बाहेर घेत हातावर पाणी झेलत होती. का कोणास ठाऊक आज तिचं मन पावसात भिजण्यासाठी आतुर होत होतं. त्यात श्रीराम सोबत होता. असे क्षण पुन्हा येतील ना येतील तिचं मन वारंवार सांगत होतं. कार हॉटेलच्या पार्किंगमध्ये येऊन थांबली. पाऊस तसाच पडत होता. तो उतरावं का नाही या विचारात होता, पण एवढ्यात ती कारमधून उतरली आणि मनसोक्त भिजू लागली. त्याचं लक्ष तिच्याचकडे होतं. ती त्याला बाहेर यायला खुणावत होती. त्याचं मन काही भिजायला तयार होत नव्हतं. त्यात आपण हॉटेलवर आहोत लक्षात येताच तो उतरला आणि तिच्या जवळ आला. मुग्धा, अगं भिजू नकोस, कपडे नसतील इथे आणि आजारी पडशील ग. तिला ओढत हॉटेलमध्ये नेऊ लागला, पण ती ऐकेल तर शपथ. असू देना रे, एरवी पाऊस असतोच रे, पण तू सोबत असशील याचा काय भरोसा, म्हणत ती त्याला बिलगली.
आता आहे ना मी, अन आपण हॉटेलवर आहोत ना डिअर, येणारे जाणारे बघ कसे बघत आहेत. ओके, मग टेरेसवर जाऊन भिजू, चल, म्हणत ती त्याला ओढतच टेरेसवर घेऊन निघाली. आत हॉटेलमध्ये येत ती त्याला घेऊन टेरेसवर आली आणि डोळे मिटून त्या सरी अंगावर घेऊ लागली. पाठीमागून श्रीरामला पाहून त्याच्या हॉटेलचा मॅनेजर आला. सर, तुम्ही कधी आलात? हो, कालच आलो. मी येतो खाली काही वेळाने, मग बोलू, तो म्हणाला. ओके सर, म्हणत तो मॅनेजर निघून गेला. श्रीरामला मात्र तिला असंच भिजत राहताना पाहणं अवघड झालेलं. एव्हाना ती पुन्हा त्याच्याजवळ आली आणि त्याला ओढतच पावसात घेऊन गेली. आता तर त्याचाही संयमाचा बांध तुटला. त्याने तिला जवळ ओढलं आणि तिचा चेहरा ओंजळीत पकडला. तिचा पावसाच्या थेंबांनी भिजलेला पण उजळलेला तो चेहरा तो क्षणभर न्याहाळतच राहिला होता. तिचे डोळे त्या क्षणाला काही वेगळीच आर्जव करत होते. त्याने न राहून सरळ तिच्या ओठांवर ओठ टेकवले. ते काही क्षण एकमेकांच्या मिठीत हरवलेच होते. काही वेळाने थंडी वाजू लागली आणि अंगावर शहारा आणू लागली तेव्हा कुठं दोघंही भानावर आले. आता पाऊसही कमी झाला होता पण बंद नव्हता. तो बाजूला होत तिला साईडला आणत म्हणाला, now happy? No. तिने हसतच नकारार्थी मान हलवली तसा तो हसला. आता आजारी पडायचंय का? चल बरं पटकन खाली, ॲटलिस्ट डोकं पुसून घे, म्हणत तो तिला खाली नेऊ लागला तर तिने त्याला अडवलं. श्रीराम, मी नाही खाली येणार. का? मला लाज वाटते त्या सर्वांसमोर जायची. ती डोळे मोठे करत म्हणाली तसा त्याने डोक्यावर हात मारला आणि हसू लागला. याचा आधी विचार करायचा असतो मुग्धा. काही नाही, मला तर वाटतं तू ना अजूनही कधी कधी लहान मुलीसारखी वागतेस. त्याचं हसणं कमी होत नव्हतं आणि ती जरा चिडलीच. तुझ्यासमोर वागणार ना. तिच्या या बोलण्यावर त्याला काय बोलावं सुचत नव्हतं. बरं मग सोड, it's okay, मी आहे, चल. नको काय, तू असं बोलत आहेस तर ते काय बोलतील? ती थोडी रुसून हाताची घडी घालत म्हणाली. अगं तुला हवं ते केलंस, तू खुश आहेस ना, मग झालं, आता बाकी कोणाचा विचार करू नकोस. ए मुग्धा, चल ग, मला आता थंडी वाजते, कधी एकदा चहा घेतोय असं झालंय. जा मग तू. ओ, एवढा राग आलाय तुला? ए सॉरी ना मुग्धा, अगं मी गमतीने म्हणालो. मगाशी एकदम तडफदारपणे IPS ऑफिसमधून बाहेर पडलेली माझी ऑफिसर बायको अचानकच पावसात भिजते काय आणि आता खाली जायला लाजते काय? मग मीच कन्फ्यूज झालोय. हे चल ग, नाहीतर उचलून खाली नेही ना. गप हा तू. तिचा आवाज आता नॉर्मल झालेला.
अगं खरंच? ठीक आहे मग बघच, म्हणत तो तिला उचलायला खरंच वाकला तशी ती बाजूला झाली. नको, येते मी चालत, वेडा आहेस का रे? चल मग, म्हणत तो गोड स्माईल करत पुढे आणि त्याच्या मागोमाग मुग्धा खाली निघाली. आजचा पार्ट इथंच संपलाय. कसं वाटलं मुग्धा आणि श्रीरामचं पावसात भिजणं? तर ऐकत रहा कथा तुझ्यासवे परिपूर्ण मी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.